ठाकरे बंधूंकडून युतीचे संकेत, परंतु ही युती होणार का? सविस्तर माहिती बघूया. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र मनसे नेते अमेय खोपकर यांनी ट्विट करत यावर नाराजी व्यक्त केली. नेमकी सविस्तर माहिती काय तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरे गटासोबत युतीसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. महाराष्ट्राच्या अस्तित्वापुढे भांडणं, वाद या क्षुल्लक गोष्टी असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या या वक्तव्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे, सर्व मराठी माणसांच्या हितासाठी मी एकत्र यायला तयार आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यानंतर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या या भूमिकेचं शिवसैनिकांकडून आणि काही ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांकडून देखील स्वागत होत आहे. मात्र मनसे नेते अमेय खोपकर यांनी मात्र यावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी ट्विट करत निशाणा साधला, अशी अभद्र युती होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असं खोपकर यांनी बोलताना म्हटलंय. उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले होते? युतीसंदर्भात बोलताना राज ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. कुठल्याही मोठ्या गोष्टी, आमच्यातले वाद, आमची भांडणं किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद अत्यंत क्षुल्लक गोष्टी आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं या फार गोष्टी आहेत असं मला वाटत नाही, राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर आता उद्धव ठाकरे यांच्याकडून देखील युतीचे संकेत देण्यात आले आहेत. मी किरकोळ भांडण बाजूला ठेवायला तयार आहे, सर्व मराठी माणसाच्या हितासाठी मी एकत्र यायला देखील तयार आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे येत्या काळात मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती होणार का हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून देखील राज ठाकरे यांच्या या भूमिकेचं स्वागत करण्यात आलेलं आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. ठाकरे बंधूंकडून आता युतीचे संकेत देण्यात आलेले आहेत, परंतु यामध्ये मनसेचे नेते आहेत अमेय खोपकर यांनी ट्विट करत यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता दोन्ही पक्ष एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये काहींचा विरोध आहे, काही यांनी काही ती यांनी सहमती देखील दर्शवलेली आहे, परंतु आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि यामध्ये नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे आम्ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, अशाच बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद.